विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महायुती सरकारने अनेक लोकप्रिय घोषणा केल्या. त्यांना निवडणुकीत याचा फायदा झाल्याचंही दिसून आलं. परंतु या राजकारणात सरकारी योजनांचं अर्थकारण सांभाळताना मात्र सरकारला तारेवरची कसरत करावी लागत असल्याची टीका होत आहे. एका बाजूला महायुती सरकारच्या सर्वाधिक लोकप्रिय ठरलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत तब्बल 5 लाख लाभार्थी महिला अपात्र ठरल्या आहेत आणि अजून यावर सरकारची कात्री सुरूच आहे. काही महिलांचे तर बँक खात्यातून पैसे पुन्हा कापल्याचीही माहिती महिला देत आहेत. आता हा मुद्दा इतकाच नाही तर ठाकरे सरकारने सुरू केलेल्या शिवभोजन थाळीवरही सरकारची कडी नजर पडली आहे. इतकंच नाही तर राज्यातील कंत्राटदारांच्या संघटनांनीही सरकारकडे देयके प्रलंबित असल्याचं सांगत काम बंद आंदोलन पुकारलं आहे. यामुळे राज्य सरकारवरील आर्थिक बोजा आणि त्यासाठीचं गणित कोलमडत आहे का, असा प्रश्न उपस्थित केला जातोय. या सगळ्या गोष्टी समजून घेऊया आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी अनुष्का आणि तुम्ही पाहताय दैनिक Rajya Loktantra. राज्यातील सर्व धर्मियांमधील ज्येष्ठ नागरिकांसाठी देशातील तीर्थक्षेत्रांना भेट देण्यासाठी मुख्यमंत्री तीर्थक्षेत्र योजना महायुती सरकारने सुरू केली. 14 जुलै 2024 रोजी या संदर्भातील शासन निर्णय जारी करण्यात आला होता. 60 किंवा त्याहून अधिक वय असलेल्या योजनेसाठी पात्र ज्येष्ठ नागरिकांसाठी ही योजना असून त्यात निर्धारित तीर्थस्थळांपैकी एक स्थळाच्या यात्रेकरिता पात्र व्यक्तीला या योजनेचा एक वेळ लाभ घेता येईल. तसंच यासाठी प्रवास खर्चाची कमाल मर्यादा प्रति व्यक्ती 30,000 रुपये इतकी राहील असंही स्पष्ट करण्यात आलं. या योजनेअंतर्गत आतापर्यंत 6,424 लाभार्थ्यांनी यात्रा केल्याची माहिती समोर आलेली आहे. 16 जणांची यात्रा नियोजित असल्याची माहिती आहे. तर उर्वरित शेकडो लाभार्थी अयोध्या यात्रेसाठी जाण्यासाठी नियोजित आहेत. या योजनेच्या अंमलबजावणीसाठी विभागाला 30 कोटी रुपये निधी प्राप्त झाला आहे. तर 25 कोटी रुपयात निधी आवश्यक असल्याचं समोर आलेलं आहे. तर आतापर्यंत 20 कोटी रुपयांचा खर्च झालेला आहे.
आचारसंहितेपूर्वी विभागाने 9 यात्रा पूर्ण केल्या आहेत, अशी माहिती संबंधित विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दिली. त्यांनी दिलेल्या माहितीनुसार पुढील गरजेनुसार 25 कोटी रुपयांची आवश्यकता आहे. जिल्ह्यांच्या मागणी आलेली नाही. जिल्ह्यांनी मागणी केली तर रक्कम आवश्यक आहे. आमची एजन्सी IRCTC आहे. सध्या प्रयागराजमध्ये कुंभमेळा सुरू आहे, यामुळे होल्डवर ठेवली आहे. 11 फेब्रुवारीला जगन्नाथपुरीलाही यात्रा जाणार आहे. इतर सर्व नियोजित अयोध्येला जाणाऱ्या यात्रा आहेत. अयोध्येसाठी क्लिअरन्स मिळाला की निधी मिळेल. एकूण 30 कोटी आहेत, यात 11 कोटी खर्च झालेले आहेत. उर्वरित यात्रा करण्यासाठी 25 कोटींची आवश्यकता आहे. आम्ही IRCTCच्या क्लिअरन्ससाठी थांबलेलो आहोत. यानंतर पुढील प्रक्रिया करणार, असंही त्यांनी स्पष्ट केलंय. ही योजना बंद होणार असल्याची चर्चा आहे. मात्र राज्य सरकारने सुरू केलेली कोणतीही योजना बंद करण्याचा निर्णय घेतलेला नाही, असं मंत्री प्रताप सरनाईक यांनी स्पष्ट केलं. मंत्री प्रताप सरनाईक यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं की मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना अतिशय चांगली योजना आहे. ही ज्येष्ठ नागरिकांनी याचा लाभ मोठ्या संख्येने घेतलेला आहे आणि भविष्यातही घेतील. ही योजना अंमलात आणावी यासाठी मीच तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना पत्र दिलं होतं. असं कोणताही योजना बंद करण्याचा निर्णय घेण्यात आलेला नाही, असंही यावेळी त्यांनी सांगितलं. आता मुद्दा आहे ठाकरे सरकारने सुरू केलेल्या शिवभोजन थाळीचा. महाविकास आघाडी सरकारच्या काळात सुरू झालेली शिवभोजन थाळी योजना महायुती सरकार बंद करण्याचा विचार करत असल्याची चर्चा आहे. तसंच शिवभोजन थाळी कृती समितीनुसार मोठ्या संख्येने केंद्र चालकांची थकबाकी गेल्या 3 ते 6 महिन्यांपासून प्रलंबित आहे. माजी मंत्री छगन भुजबळ यांनीही योजना बंद न करण्याबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पत्र दिलं आहे. राज्यात 26 जानेवारी 2020 पासून ही योजना सुरू करण्यात आली होती. त्या अंतर्गत एका प्लेटमध्ये 2 पोळ्या, 1 वाटी शिजवलेली भाजी, 1 वाटी डाळ आणि 1 वाटी भात असं भोजन दिलं जातं. अन्न आणि नागरी पुरवठा विभागाच्या वेबसाईटवर दिलेल्या माहितीनुसार या योजनेअंतर्गत 27 मार्च 2024 पर्यंत 18,83,96,254 शिवभोजन थाली लाभार्थ्यांना उपलब्ध करून देण्यात यश आलं आहे.
यासाठी राज्यात 1904 Shivbhojan केंद्र अस्तित्वात आहेत. आता यावर राज्यातील शिवभोजन चालक कृती समितीचे अध्यक्ष अहमद शेख यांनी सांगितलं की, आम्हाला कळालं आहे की ही योजना बंद केली जाणार आहे. शिवभोजन थाली चालकांचे पैसेही 3 ते 6 महिन्यांपासून रखडलेले आहेत. लाभार्थ्यांकडून एका थाळीसाठी 10 रुपये घेतले जातात. यासाठी सरकारकडून एका थाळीमागे 40 रुपये अनुदान दिले जाते, परंतु सगळ्या सेंटरचे पैसे रखडले आहेत. काही ठिकाणी 3 महिन्यांपासून तर काही ठिकाणी 6 महिन्यांपर्यंत पैसे येणं रखडलेलं आहे. तसंच संघटनेकडून देण्यात आलेल्या पत्रात म्हटल्यानुसार काही वेळेला 2-4 महिने पेमेंट रखडतं, परंतु योजना बंद झाली तर अनेकांचं नुकसान होईल. गरिबांना तर फटका बसेलच, पण या सेंटरवर जवळपास 10,000 महिलांना, कुटुंबांना रोजगार मिळत आहे. शिवभोजन केंद्रात काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांचे असे कुटुंब जवळपास 50,000 लोक प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या पोट भरत आहेत. या संदर्भात माजी मंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे अजित पवार गटाचे ज्येष्ठ नेते छगन भुजबळ यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पत्र दिले आहे. आपल्या पत्रात भुजबळ लिहितात, सरकारची शिवभोजन थाळी योजना बंद केली जाणार असल्याची चर्चा आहे. गरीब आणि गरजू लोकांना शिवभोजन थाळी सुरू राहणं अत्यंत आवश्यक आहे. शिवभोजन दररोज 2 लाख थाळीसाठी वार्षिक 267 कोटी रुपये खर्च येतो. शासनाच्या दृष्टीने हा खर्च नगण्य आहे. आता शिवभोजन थाळी बंद करून सरकार गरिबांच्या पोटावर लात मारणार का, असा मोठा प्रश्न उपस्थित होत आहे. तुम्हाला काय वाटतं, सरकार ही योजना बंद करेल का? आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि Rajya Loktantra चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. दैनिक Rajya Loktantra.